आम्ही वर्षभर ये क्षणाची वाट पाहत असतो. आगरी कोल्यांची शान कोणच मिटवू नाही शकत.
दरवेळी आलं का चिंबोऱ्या मागताय. आया कशा येतील त्या आता खरंच कापतान.
भारी नेम ना तुझ्यावर बा.
आयफोनच्या क्लॅरिटी ना गाववाल्याची पर्सनॅलिटी जाम भारी.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या एकवीरा आईच्या पालखीचा ब्लॉग यामध्ये सर्वांचं स्वागत करतोय. सोबत आशिष. तर आज आपण चाललो आहोत एकवीरा आईची आपली नवी मुंबईची मानाची पालखी. महाराष्ट्रातली सर्वात शिस्तबद्ध पालखी ओळखली जाणे म्हणजे ती आपली एकवीरा आईची नवी मुंबईची पालखी. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे या पालखीमध्ये यावर्षी जवळजवळ 2000 पदयात्री असणार आहेत आणि एकदम शिस्तबद्ध पद्धतीने हा पालखीचा सोहळा पार पडणार आहे. तर चला, पालखीचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा या पालखीचा आनंद घ्या. आता थोड्याच वेळात पालखी निघणार आहे. पालखीचा पूर्ण सोहळा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
बघताय समोर आपले आगरी काय बहिणीशी भेटल्यान. काय कसा वाटतंय तुम्हाला म्हणजे नवी मुंबईच्या पालखीबद्दल काय थोडक्यात सांगाल मला?
जाम भारी वाटतं. आम्ही वर्षभर हे क्षणाची वाट पाहत असतो.
जल्लोष असतो.
3 दिवस जाम जल्लोष असतो. 7 तारखेला पण तुम्ही सगळ्यांनी यायचा.
बघला जल्लोष तुमचा मगसपासून पालखी निघल्यापासून येत असतात. आणि असाच हे बघ, या आपला जो आपला दमखम आहे ना तो असा झाला पाहिजे.
असंच राहतो.
कुठला पहिली
आगरी कोल्यांची शान कोणच मिटवू नाही शकत.
नाही शकत. पहिली गोष्टी म्हणजे आई माऊलीचा उदो तर आहेच, पण पहिली गोष्ट सांगताय कोणाचा कुठलाही त्रास सहन करून घ्यावाचा नाही. डायरेक्ट जर कोण जात असेल वाकडा तर डायरेक्ट कापाचा. बघायला आपला समाज आहे, त्याला टेन्शन घ्यावाच नाही. तर आई माऊलीचा उदो, उदो, माझ्या एकवीराईचा.
हे बघ, 2022 पासून मावशी व्हिडिओ बघताय, पहिल्या वर्षी होती दरवेळी आलं का चिंबोऱ्या मागताय. आया कशा येतील त्या आता खरंच गपतान.
खारीन येईन ना तुझ्यावर बा.
मग चल मग कवा येशील सांग.
कोण सांगते तू बघू नको, तुला वाटते खारीन जावं बद्दल.
आय थोडी तुझी पार्टनर कुठे आहे? तू नाचच नाही नाचताना बघू. त्या आला परत ना.
आया बेकार. ही पोरा लय बेकार. दोन्ही नुसता हात केलास ना वरती तरी तुला ते.
बघताय आता पालखी जुईनगर गावाचा जो सर्कल आहे, कमान आहे, ते कमानीच्या मैदानामध्ये पोहोचले आणि आता सगळे पदयात्री इथंच, सगळे पदयात्री आता इथंच आहे निघाले. बघू शकता इथं सर्कल, इथं काहीतरी छोटासा कार्यक्रम. हॅलो हॅलो. बघताय आता पालखी मैदानात पालखी आलेली आहे. इथं थोडासा फायर शो होणार आहे. बघताय माऊलीची पालखी आता मैदानात.
फायर वर्क बघा फक्त, एक नंबर फायर वर्क आहे.
हे बघ, हा भाई जेव्हा 2022ला मी आलो होतो तेव्हा हा माझ्यासोबत एकटाच युट्यूबर होता. बस बा, कोण नव्हते ना तेव्हा, कोण नव्हतं. आता बघताय, आता म्हणजे तुम्हाला बघलात तर इथं जास्त नाही सांगत पण कमीत कमी 100 युट्यूबर असतील हल्ली, युट्यूबर हल्ली
त्याच्याहून जास्त बी असतील.
जास्त असतील. हा ठीक आहे, या चांगली प्रगती आहे. आता पब्लिक पण वाढत चालली, पोरं पण जाम जाम झाली.
मेन आपल्या त्याचं आपल्या युट्यूबचं सगळे
हा वाढले बस, जेवढे युट्यूबर वाढतील तेवढे अजून पालखीची प्रसिद्धी जास्त होईल.
ते तर आहे.
पाहिजे मुंबईच्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव आलं पाहिजे.
बात पाहिजे बरोबर. झाला पोस्टकार्ड. आता पालखी पोहोचतंय गणेश मंदिराजवळ. तिथं शेवटचा इथला प्रोग्राम असणार आहे. त्याच्यानंतर इथून पालखी सरळ जाईल ती म्हणजे जिथं जेवाच्या ठिकाणी गाडी थांबते पालखी तिथं, आणि तिथून डायरेक्ट कोणला. तर चला बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओचा आनंद घेत राहा. शेवटची तुम्हाला आता शेवटचा क्षण मंदिराजवळचा दाखवणार आहे.
कोणीही पालखीच्या टेबल.
हे झालंय बघ काय बोलतोय.
तर बघताय आता सगळे पदयात्री नाचत नाचत आता गणेश मंदिराजवळ आपली पालखी पोचलेली आहे. गणेश मंदिरावर शेवटचा कार्यक्रम होईल आणि पालखी जाईल डायरेक्ट पुढं. आणि सोबत आहे राची कोळी, राची कोळी व्लॉग्स. फॉलो करा, सबस्क्राईब करा. काय बोलते, कसं चाललंय?
काय बोलते, किती मजा येते, बघू शकता किती चांगला प्रतिसाद.
बघा, बघू शकताय, दोन्ही कॅमेरा चालू आहेत.
वर्षी वर्षी असं वाढत वाढत चालत आहे. लोक बघू शकता किती एन्जॉय करतात सगळे. ते बघून आपल्याला पण मस्त वाटतंय.
बघा, गर्दी वर्षानुवर्ष कशी वाढत चालली. ये दादा स्वतः 13 वर्ष आली का? 13 वर्ष म्हणजे पहिल्यापासून, सुरुवातीपासून ना, सुरुवातीपासून चालत जातात. यंदा पण चाललंय बस.
जास्त वेळ घेऊ नका. छत्री बघा, छत्री, छत्री सरळ करा ती.
इकडं पालखी झाली बाजूला आमचे युट्यूबर लोक बघा. बघा काय बोलताय.
आयफोनच्या क्लॅरिटी ना गाववाल्याची पर्सनॅलिटी जाम भारी.
जय एकवीराई. चला बघताय गणेश मंदिराजवळ आता कार्यक्रम संपलाय आणि पालखी पुढे निघणार आहे. ऑलरेडी पदयात्रा निघायला झाली सुरुवात. चला आता बघताय पालखी गणेश मंदिराजवळ निघालेली आहे आणि आता पालखी सरळ जाईल ती म्हणजे पुढं जिथं जेवणासाठी थांबणार आहे तिकडं. बोलो एकविरा माते की. तर बघितले असावं तुम्ही नवी मुंबईच्या पालखीचा हा सोहळा जो जुईनगर गावातून निघतो आणि भरपूर यंदा जवळजवळ 1500च्या वर भाविक पदयात्री या पालखीमध्ये सहभागी झालेत आणि आता इथून पालखी सरळ निघत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. उदो, उदो. माझे एकविरा आईचा. उदो, उदो. चला भेटू असे का नवीन मध्ये. बाय.